काल काही काही दिवसापूर्वी जालना जिल्ह्यामध्ये भोकर भोकरदन तालुक्यामध्ये अन्वी या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. त्या ठिकाणी कैलास बोराडे नावाचा हा मेंढपाळ, या मेंढपाळाला गावातीलच काही गावगुंडांनी अत्यंत क्रूर, अमानुष अशी मारहाण केली. मारहाणीसोबतच त्याच गावामध्ये कारण तर काय क्षुल्लक कारण होतं की गावामध्ये एक नालीचं काम चालू असताना तो मेंढपाळ म्हटला की ही नाली आपण साईडनं करा, मधोमध करू नका. त्या गावगुंडांना याचा प्रचंड राग आला आणि त्यांनी त्या ठिकाणी अक्षरशः सळई तापून त्याला त्याच्या अंगावर चटके दिलेत. आपण ते माध्यमाच्या माध्यमावर ते फोटो पाहिले असतील. अत्यंत किळस आणि चीड येणारा प्रकार सध्या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. या गावगुंडांचा आपण वेळीच बंदोबस्त करा. प्रशासनाचं म्हणणं आहे की आम्ही एक जणावर गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु संबंधित त्या एस पींना माझं असं म्हटलं आहे किंवा गृहमंत्र्यांनी हस्तक्षेप करून जे बग्याची भूमिका घेत होते, जे अनेक आरोपी आहेत त्या ठिकाणी, जे हे घडत असताना ते पाहत होते, त्याला ते चटके देत असताना, त्याच्यावर तो अन्याय अत्याचार करत असताना हे पाहणारे जे लोक होते, हे कोण होते याचा शोध घेऊन त्यांनाही सह आरोपी करावं आणि यांच्यावर मोका या ठिकाणी लावण्यात यावा अशी आमची मागणी आहे. त्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांना बीड यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.